महापालिका निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदरपासून अहिल्यानगर शहराच्या राजकारणात एकच चर्चा होती, ती म्हणजे कोतकर महापालिका निवडणुकीत उतरणार का? ही चर्चा सुरू असताना ज्येष्ठ नेते Bhanudas Kotkar यांनी निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच केडगावमधील 3 उमेदवार जाहीर करत राजकीय आखाड्यात दंड थोपटले. एवढंच नाही तर जागा वाटपा अगोदरच प्रभाग 16 मधील उमेदवारांच्या प्रस्तावाचं नारळ देखील फोडलं. केडगाव हा कोतकरांचाच बालेकिल्ला आहे हे दाखवून देण्यासाठी कोतकर समर्थकांनीही दंड थोपटलेत. परंतु प्रभाग 17 मध्ये अडचण झाली आहे ती माजी सभापती मनोज कोतकर यांची. मनोज कोतकर हे माजी महापौर Sandeep Kotkar यांच्या समर्थकांच्या पॅनलमध्ये उमेदवारी करतात की आमदार Sangram Jagtap यांच्या पॅनलमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माजी महापौर Sandeep Kotkar बालेकिल्ला शाबूत ठेवतील का? जगताप कोतकरांच्या गडाला सुरुंग लावणार का? शिवसेना नेते दिलीप सातपुते कोणती भूमिका वठवणार? प्रभाग 14 मध्ये फुलसौंदर भोसले यांच्यात पुन्हा हाय व्होल्टेज लढत होणार का? पाहुयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहत आहात Nagar news 24. सर्वात अगोदर आपण प्रभाग क्रमांक 14 ते 17 मधील आरक्षणावर एक नजर टाकूया. प्रभाग 14 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण महिला 2 जागा आरक्षित आहे आणि 1 जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. प्रभाग 15 मध्ये अनुसूचित जाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण असं आरक्षण निघालेलं आहे. प्रभाग 16 मध्ये अनुसूचित जाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारणसाठी 2 जागा आरक्षित आहे. तर प्रभाग 17 मध्ये अनुसूचित जाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण असं आरक्षण निघालेलं आहे. कोणत्या प्रभागातून कोण निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे आपण सविस्तर पाहू. प्रभाग क्रमांक 14 हा आमदार Sangram Jagtap यांचा बालेकिल्ला मानला जातो. येथे आमदार जगताप आणि माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या माध्यमातून भरीव विकास कामं झाली आहेत. त्यामुळे हा प्रभाग सर्वाधिक विकासाचा प्रभाग बनलाय असं बोललं जातं. या प्रभागातून माजी महापौर भगवान फुलसौंदर किंवा त्यांचे चिरंजीव अवधूत फुलसौंदर, माजी उपमहापौर गणेश भोसले, शीतल जगताप, प्रकाश भागानगरे, मीनाताई चोपडा, दादा पांडुळे, विशाल पवार, स्वाती वाघ, दिलीप झिंजुर्डे, सुनील त्रिपाठी, आश्लेषा पवार, मळू गाडळकर, शिवाजी विधाते, विजय फुलसौंदर यांची नावं चर्चेत आहे. याच प्रभागात 2013 मध्ये महापालिका निवडणुकीत भोसले विरुद्ध फुलसौंदर असा हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळाला होता. आताही तोच सामना पाहायला मिळतो की फुलसौंदर वेगळा निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रभाग क्रमांक 15 हा माजी महापौर शीलाताई शिंदे आणि माजी उपमहापौर गीतांजली काळे यांचा जुना प्रभाग आहे. या प्रभागात माजी महापौर शिंदे यांनी मोठी विकास कामं केली आहेत. तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांचा दांडगा जनसंपर्क आहे. त्यामुळे या प्रभागात शिवसेनेचं प्राबल्य राहिलेलं आहे असं नागरिक सांगतात. या प्रभागातून शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, सुवर्णाताई दत्ता जाधव, प्रियंका प्रशांत गायकवाड, विद्या खैरे, विजय गव्हाळे, सुजय अनिल मोहिते, गीतांजली काळे, दत्ता गाडळकर, सुवर्णा निंबाळकर, सुरेखा विशाल खैरे यांच्या नावाची ही चर्चा आहे. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांचे चिरंजीव सुजय मोहिते ही याच प्रभागातून निवडणूक लढणार असल्याचं सांगितलं जात आहे. मोहिते यांनी सुरुवातीला प्रभाग 16 मध्ये तयारी चालवली आहे. त्यांनी अचानकच 15 मधून तयारी सुरू केली आहे. प्रभाग 16 हा ज्येष्ठ नेते Bhanudas Kotkar आणि माजी महापौर Sandeep Kotkar यांचा बालेकिल्ला मानला जातो. महापौर पदाच्या काळात माजी महापौर Sandeep Kotkar यांनी अत्यंत जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न मार्गी लावलाय. भरीव विकास कामं केली आहेत. त्यामुळे कायमच तेथील नागरिकांनी कोतकरांना साथ दिल्याचं वास्तव आहे. गत निवडणुकीत कोतकर अलिप्त होते, परंतु त्यांचे समर्थक निवडणुकीच्या रिंगणात होते. परंतु या प्रभागात चारही शिवसेनेचे उमेदवार निवडून आले होते. यंदा मात्र ज्येष्ठ नेते Bhanudas Kotkar यांनी केडगावमधील प्रचाराची धुरा हाती घेतली आणि उमेदवारी अर्ज भरण्या अगोदरच प्रचाराचा नारळ फोडला. महापालिका निवडणुकीची घोषणा होण्याच्या अगोदरच केडगावमधील 3 उमेदवार ज्येष्ठ नेते Bhanudas Kotkar यांनी जाहीर करत महापालिकेसाठी दंड थोपटलेत. त्यामुळे अहिल्यानगरच्या राजकीय वर्तुळात अनेकांनी भुवया उंचवल्या होत्या. या प्रभागातून Bhanudas Kotkar यांच्या स्नुषा वैशाली सचिन कोतकर, सागर सातपुते, भूषण गुंड, सविता अशोक कराळे, लता बोरगे, हर्षवर्धन कोतकर, विजय पठारे, ओमकार दिलीप सातपुते, अमोल येवले, संग्राम कोतकर, सुनीता कोतकर, शांताबाई शिंदे, सुनील मामा कोतकर, महेंद्र कांबळे, रोनित कोतकर, महेश गुंड, युवराज भावले, दिगंबर भालेराव, पूनम घेबुड, आशा विधाते, अश्विनी पाचारणे, अनिल मोहिते, लता बोरगे, राजेंद्र सातपुते आदींच्या नावाची चर्चा आहे. गत निवडणुकीत निवडून आलेले नगरसेवक शिवसेनेच्या चिन्हावर लढतात की राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच शिवसेनेचे नेते दिलीप सातपुते यांचे चिरंजीव ओमकार सातपुते ही याच प्रभागातून दंड थोपाटणार असल्यानं येथील निवडणूक अजूनच रंगतदार होईल असं पाहायला मिळणार आहे. प्रभाग क्रमांक 17 मध्येही माजी महापौर Sandeep Kotkar यांचंच वर्चस्व राहिलंय.
केडगावचं कोथरूड करणार असल्याची घोषणा ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांनी केली होती. त्याच दृष्टीवर कोतकरांनी वाटचाली सुरू केल्या होत्या. माजी महापौर Sandeep Kotkar यांच्या काळात भरीव विकास कामं केडगावमध्ये झाली, परंतु त्यानंतरच्या काळात पाहिजे तशी कामं झाली नाही. केडगाव उपनगर झपाट्यानं वाढत असल्याने सुविधाही अपुऱ्या पडल्या. गत निवडणुकीत या प्रभागात कोतकर समर्थकांनी ऐनवेळी कमळ हाती घेतलं, विरोधकांचा धुवा उडवला. याच प्रभागात मनोज कोतकर, पैलवान संग्राम शेळके, जालिंदर कोतकर, मोहिनी संजय लोंढे, सुमित लोंढे, दत्तात्रय खैरे, मीना खैरे, ओमकार कोतकर, मोहिनी विजय सुंबे, मयूर बांगरे, भरत कांबळे, सुनीता अशोक कांबळे, महेंद्र तुळशीदास कांबळे, राहुल कांबळे, अण्णासाहेब शिंदे, महेश सरोदे, धनंजय जामगावकर, पंकज जहागीरदार, अश्विनी लोंढे, प्रतिभा कोतकर, गौरीताई नन्नवरे, कमल कोतकर, मनीषा कारखिले यांच्या नावाची चर्चा आहे. कोतकरांपासून दुरावलेले मनोज कोतकर यंदा कोणत्या चिन्हावर लढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोतकर बालेकिल्ला राखण्यात यशस्वी होतील का? ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.